बायोमायनिंग म्हणजे काय? तर कचरा गोळा करून त्यावर प्रक्रिया करताना ओला व सुका कचरा वेगवेगळा केला जातो. ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया करून खत निर्मिती, तर सुक्या कचऱ्यातील प्रक्रिया होऊ शकणारे पदार्थ वेगळे केले जातात. प्रदूषण विरहित व कचरामुक्त इचलकरंजीसाठी बायोमायनिंग योजना राबविली जात आहे. पण बायोमायनिंगने कचरा गायब होण्याऐवजी बायोमायनिंग टेंडरचा कचरा संबंधित अधिकाऱ्यांच्या वरदहस्ताने सोन्याचा बनवण्याचा अर्थ उद्योग महापालिकेत सुरू असल्याची चर्चा आता शहरात होत आहे. याविषयी अधिक माहिती अशी, इचलकरंजी महानगरपालिकेची बायोमायनिंग टेंडर प्रक्रिया वादाच्या भोवऱ्यात अडकण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून बांधकाम विभागाचे अंधार सावली आरोग्य विभागात तरी पडली नाही ना, अशी चर्चा महापालिकेत केली जात आहे. बायोमायनिंग टेंडर प्रक्रियेत पारदर्शीपणा आणून स्पर्धात्मक पद्धतीने निविदा प्रक्रिया पार पडली तर महापालिकेचे किमान दोन कोटीहून अधिक रक्कम वाचणार असून याकडे अधिकारी दुर्लक्ष करून आवडीनिवडी जोपासणाऱ्या मर्जीतील व्यक्तींना टेंडर बहाल करत असल्याचे खात्रीलायक वृत्त सूत्रांकडून कळते. इचलकरंजी महानगरपालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने गतसाली महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजना व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलित सुधार योजना अंतर्गत एकूण चौऱ्याऐंशी कामांच्या निविदा मागविण्यात आल्या होत्या. परंतु या सर्व कामामध्ये मनपातील स्वयंघोषित कारभारी मंडळींनी प्रशासनावर दबाव आणत निविदेतील अटी बदलून स्वतःच्या ठराविक मक्तेदारांना कामे मिळवून देण्याचा व महापालिकेच्या निधीचा लूट करण्याचा डाव रचला होता. त्याला काँग्रेस प्रदेश सचिव शशांक बावचकर यांनी जोरदार हरकत घेऊन नऊ महिन्यांच्या कालावधीनंतर प्रशासकीय अधिकाऱ्यांचा हा धूर्त डाव उलथून लावला होता. त्याला माजी खासदार राजू शेट्टी आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी पाठिंबा दिल्यामुळे प्रशासनाला आपला निर्णय स्थगित करावा लागला. मात्र आता खाबुगिरी वृत्तीने पुन्हा तोंड वर काढले असून तीच जुनी तोडपाणी रणनीती राबवत एकोणीस पूर्णांक एकवीस कोटी खर्चाच्या बायोमायनिंग निविदा प्रक्रिया राबवित असल्याचे दिसून येत आहे. राज्य शासन असो वा महानगरपालिका, यामध्ये स्पर्धात्मक निविदा प्रक्रिया पूर्ण व्हावी अशी नागरिकांची प्रामाणिक इच्छा असते. मात्र काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून स्पर्धात्मक निविदा प्रक्रिया मोडण्याचा घाट काही लोकप्रतिनिधी व ठेकेदार करत असतात. याकडे प्रशासनातील उच्च अधिकाऱ्यांनी गांभीर्याने लक्ष देत अशा प्रकारांना अटकाव घालत जनतेच्या कराच्या रकमेचा जनतेसाठी वापर व्हावा याची जबाबदारी घेतली पाहिजे. मात्र तसे होताना इचलकरंजी महानगरपालिकेत दिसत नाही. मागे बांधकाम विभागात घडलेला गैरप्रकार आता आरोग्य विभागाकडे दिसून येत आहे. इचलकरंजी महानगरपालिकेने बायोमायनिंग टेंडर प्रक्रिया जारी केली आहे. एकोणीस पूर्णांक एकवीस कोटी रुपयांची ही टेंडर प्रक्रिया आहे.
ही निविदा प्रक्रिया सुरू असून त्यातील पहिले पाकिट उघडल्यानंतर चार मक्तेदारांनी निविदा भरल्याचे समजते. त्यामध्ये स्पर्धात्मक निविदा तपासणे गरजेचे असताना दुसरे निविदाचे पाकिट न फोडता संबंधित खाते प्रमुखाकडून वरिष्ठ अधिकाऱ्यांची दिशाभूल करून चुकीची माहिती देऊन ही निविदा प्रक्रिया मर्जीतील मक्तेदारासाठी मंजूर करण्याचा घाट घातला जात आहे व यात मोठा मलिदा खाबुगिरीला मिळणार असल्याची चर्चा इचलकरंजी महानगरपालिकेत रंगली आहे. वास्तविक पाहता स्पर्धात्मक निविदा होऊन महानगरपालिकेचे पैसे वाचवणे महापालिका आयुक्त तथा प्रशासकांची भूमिका असायला हवी. मात्र त्यांना अंधारात ठेवून बांधकाम असो वा आरोग्य विभागाकडून चुकीची माहिती पुरवून स्पर्धात्मक निविदा प्रक्रिया मोडण्याचा उद्योग आयुक्तांच्या डोळ्यादेखत सुरू आहे. त्यामुळे आयुक्तांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे डोळसपणे पाहून कारभारात पारदर्शकपणा आणून महापालिकेतील ही खाबुगिरी रोखावी अशी मागणी होत आहे. आता उन्हाळा सुरू झाला आहे. गावातील कचरा डेपो पेट घेत आहे. या पेटत्या कचरा डेपोतून होणाऱ्या धुराच्या प्रदूषणाचा त्रास सांगली रोड परिसरातील नागरिकांना सहन करावा लागत आहे. अशा परिस्थितीत पुन्हा एकदा बायोमायनिंगची प्रक्रिया वर्षभर पुढे गेली तर त्याचा त्रास नागरिकांना व महानगरपालिकेला आर्थिक भुर्दंड सहन करावा लागणार आहे. सांगली रोड परिसरातील नागरिकांना पुन्हा एकदा प्रदूषणाचा सामना करावा लागणार आहे. अशावेळी टेंडर प्रक्रियेत पारदर्शीपणा आणून लवकरात लवकर या कामास सुरुवात होणे गरजेचे आहे.